नमस्कार मंडळी, तर आज आपण दोन ते तीन वर्ष अगदी जशाच्या तसं राहणारं लोणचं कसं बनवायचं. इथे मी दोन किलो कैऱ्या घेतल्या आहेत, तर त्या कैऱ्यांसाठी कोणतं साहित्य किती प्रमाणात घ्यायचं हे सर्व मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि साहित्याची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि हे लोणचं जास्तीत जास्त दिवस कसं टिकवायचं, त्यासाठी कोणती काळजी घ्यायची याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता व्हिडिओ नक्की बघा, ज्यामुळे तुम्हालाही दोन ते तीन वर्ष अगदी जशाच्या तसं राहणारं लोणचं बनवता येईल. आणि बऱ्याचदा तुम्हाला ताजं लोणचं खाऊ वाटतं, तर त्यासाठी तुम्ही वर्षभर ताजं लोणचं खाऊ शकतात. यासाठी मी व्हिडिओच्या शेवटी एक उपाय सांगितलेला आहे, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. केव्हाही लोणच्याला कैऱ्या घेण्यासाठी गेले बाजारात तर त्या कैऱ्या शक्यतो गावठी आंब्याच्याच घ्यायच्या आहेत. तर इथे मी दोन किलो कैऱ्या स्वच्छ धुवून आणि परत पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीने पाण्यात सात ते आठ तास या कैऱ्या ठेवायच्या. यामुळे लोणच्यासाठी आपण ज्या कैऱ्या वापरतो त्या मऊ होत नाही. आणि त्यानंतर आता इथे मी मिरची घेतलेली आहे, लाल मिरची, तर ती आता मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर पावडर करून घ्यायची. आणि त्यानंतर एक मोठी कढई घेतलेली आहे मी आणि सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि दोन किलो कैरीच्या लोणच्यासाठी किती साहित्य वापरायचं हेही मी पूर्ण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती देणार आहे. तर इथे कढईमध्ये सगळ्यात आधी मी मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर बारीक केलेली मिरचीची पावडर टाकायची आहे. खूपच जास्त बारीक नाही करायची, थोडंसं जाडसरच मिरचीची पावडर ठेवायची. आणि अशा पद्धतीनेच एका कढईत ते सर्व साहित्य टाकायचं आहे. तर इथे मिरची पावडर टाकून घेतली आहे. त्यानंतर इथे आता मोहरीची डाळ घेतली आहे. ती डाळही अशा पद्धतीनेच कढईमध्ये सर्व साईडने पसरून घ्यायची. तर इथे मोहरीची डाळ टाकून झाली आहे व्यवस्थित. त्यानंतर इथे आता मेथीची पावडर घेतलेली आहे. खूप बारीक पावडर नाही करायची मेथीची. यासाठी जी मेथीची पावडर वापरतो ती घरीच बनवलेली असते. तर त्यासाठी मेथी स्वच्छ धुवून उन्हामध्ये कोरडी सुकवून त्यानंतर मिक्सरमध्ये पावडर बनवली जाते. तर मेथी पावडर टाकून घेतली आहे. त्यानंतर खडा हिंग जो असतो त्याचीच पावडर केलेली असते, तर हिंगची पावडरही टाकून घेतली. तुम्ही हवं तर रेडीमेड हिंग जो येतो तोही वापरू शकतात. आणि त्यानंतर इथे दालचिनीचीही पावडर करून घेतली आहे, खलबत्त्यामध्ये बारीक कुटून ती दालचिनीची पावडर टाकून घेतली आहे.
आणि त्यानंतर लवंग घेतलेल्या आहेत, त्या लवंगही खलबत्त्यामध्ये अर्धवट कुटून घेतल्या आहेत, त्याही टाकून घेतल्या आहेत. त्या पद्धतीनेच काळी मिरी जी घेतलेली असते, काळी मिरीही अर्धवट कुटून घ्यायची आणि ती आता या साहित्यावर टाकून घेतली आहे. खूप बारीक नाही करायचं सर्व साहित्य, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, यामुळे लोणचं खूप छान लागतं. त्यानंतर बडीशोपही घेतली, बडीशोपही अर्धवटच कुटून घेतली खलबत्त्यामध्ये, ती बारीक केलेली बडीशोपही टाकून घेतली आहे. तर एका साईडला इथे तेल तापायला ठेवलेलं आहे आणि केव्हाही लोणच्याला तेल वापरताना शेंगदाणा तेलच वापरायचं आहे. तर इथे आता लसूण बारीक कुटून घेतलाय खलबत्त्यामध्ये, तो एका वाटीत टाकून त्यावर आता कडकडीत तेल टाकून घेतलंय. लोणच्याला तेल गरम करताना ते अगदी कडकडीतच करायचं आहे आणि तेल कडकडीत झालं हे कसं ओळखायचं, तर त्यामध्ये एक लवंग टाकून बघायची. लवंग लगेच वरती आली तेलात की समजायचं तेल अगदी कडकडीत झालंय. आणि त्यानंतर आता हे कडकडीत केलेलं जे तेल आहे ते थोडं थोडं पळीने अशा पद्धतीने सर्व साहित्यावर टाकायचं आहे. कढईतलं तेल एकदमच या साहित्यावर टाकायचं नाही, अशा पद्धतीनेच पळीने थोडं थोडं टाकायचं सर्व बाजूने, जेणेकरून सर्व मसाले जे आहेत ते अगदी छान असे भाजले जातात आणि लोणच्याची जी टेस्ट आहे ती अगदी ओरिजिनल जशीच्या तशी राहते अशा पद्धतीने तेल टाकल्याने. तर इथे आता कढईमध्ये असलेल्या सर्व साहित्यात मी थोडं थोडं तेल पळीने आता टाकून घेतलंय आणि अगदी कडकडीतच तेल करायचं आहे, गार नाही तेल टाकायचं. तर सर्व तेल आता टाकून झालंय. तर इथे ब-, तुम्ही बघू शकता सर्व साहित्य अगदी छान असं भाजलं गेलंय तेलाने आणि तेल टाकताना बुडबुडे निघताय, याचा अर्थ तेल अगदी छान असं कडकडीत आहे. तर सर्व तेल आता टाकून झालेलं आहे. त्यानंतर तेलाच्या कढईतच जो लसूण बारीक केलेला होता तोही थोडा परतून घ्यायचा, जास्त नाही परतवायचा. तर तो तेलात परतवलेला लसूणही आता या साहित्यावर टाकून घ्यायचा. तुम्ही तेलाचं प्रमाण बघू शकता. आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्व मसाले अगदी एकजीव होतील. तर इथे आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं गेलं आहे. त्यानंतर आता तेलाच्या कढईतच गूळ घेतलेला आहे. यासाठी साधाच गूळ वापरायचा, चिक्कीचा गूळ वगैरे नाही वापरायचा. तर गुळात थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि ही कढई आता गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि हा गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे खडे.
पाक वगैरे काही करायचा नाही. हवं तर तुम्ही अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेला गूळ असाही लोणच्यामध्ये टाकू शकतात, किंवा तुम्हाला जर गोड लोणचं आवडत नसेल तर तुम्ही गूळ टाकायची जी स्टेप आहे ती स्किप करू शकतात. तर इथे गूळ अगदी छान असा वितळलेला आहे. लगेच गॅस बंद करायचा आणि हा गूळ आता अगदी गार झाल्यावरच लोणच्याच्या खारमध्ये टाकायचा. लोणच्याचा खारही गार होऊ द्यायचा आणि वितळवलेला गूळही गार होऊ द्यायचा, मगच टाकायचा आहे. जर गरम गरम गूळ आपण लोणच्यामध्ये टाकला तर लोणच्याचा खार जो आहे तो कडक होऊ शकतो, गुळाचा पाक होतो. म्हणून गार झाल्यावर आता मी हा गूळ टाकून घेतलाय कढईमध्ये. तुम्ही बघू शकता पाक वगैरे काही झालेला नाही, फक्त वितळून घेतलाय मी तो गूळ. आणि गूळ टाकून झाल्यावर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे सर्व साहित्यामध्ये. आणि तुम्हाला जर वाटलं की गुळाचे खडे आहेत तर ते नंतर बरोबर वितळतात. तर इथे लोणच्याचा खार तयार झाला आहे. त्यानंतर आता पाण्यात ठेवलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्या सात ते आठ तासानंतर काढून स्वच्छ पुसून घ्यायच्या. आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक अडकित्ता येतो कैरी कापायचा, लोखंडी असतो तो, तो सगळ्यात आधी स्वच्छ पुसून घ्यायचा कपड्याने. आणि त्यानंतर आता या कैऱ्या अशा पद्धतीने कापून घ्यायच्या. तुम्हाला हव्या त्या आकारात लहान किंवा मोठ्या कैऱ्या तुम्ही कापू शकतात, किंवा तुमच्याकडे जर असा अडकित्ता नसेल तर तुम्ही जिथून लोणच्यासाठी कैऱ्या घेता भाजी मार्केटमधून, तर ज्यांच्याकडून कैऱ्या घेतल्या त्यांच्याकडेही अडकित्ता असतो, त्यांच्याकडे फक्त व्यवस्थित स्वच्छ कोरड्या करून न्यायच्या या कैऱ्या आणि मग कापून आणायच्या. लोणचं बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता पाळायची आहे. लोणच्याच्या कोणत्याही साहित्यावर पाण्याचा थेंबही पडायला नको एवढी काळजी घ्यायची आहे. ही काळजी जर घेतली तर लोणचं हे आपलं दीड ते दोन वर्ष अगदी जशाच्या तसं राहतं. तर इथे आता अशा पद्धतीने सर्व कैऱ्या व्यवस्थित कापून त्या स्वच्छ कपड्यावर टाकून त्याच्यातला जो कोयीचा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि प्रत्येक फोडी ही सुती कपड्याने अगदी स्वच्छ अशी पुसून घ्यायची. तर इथे सर्व फोडी व्यवस्थित पुसून घेतल्या आहेत मी आणि त्या एका चाळणीमध्ये भरून घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता अगदी स्वच्छ अशा फोडी झालेल्या आहेत, कुठलीही धूळ वगैरे काही राहिलेलं नाही त्यांच्यावर. आणि त्यानंतर आता एका डिशमध्ये तीन चमचे मीठ घेतलं आहे, बारीक मीठ, आणि तीन चमचे हळद टाकून घेतली आहे. लोणच्याचा जो मसाला असतो त्याच्यात हळद न टाकता अशा पद्धतीने फोडींना हळद लावली जाते. तर मीठ आणि हळद अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर इथे मीठ हळद व्यवस्थित मिक्स झालं आहे. त्यानंतर ज्या फोडी घेतल्या आहेत त्यांच्यावर आता मीठ आणि हळद टाकायचं आहे. मीठ आणि हळद या फोडींना लावताना सर्व फोडींना हे लागेल याची काळजी घ्यायची आणि मिठामुळे आणि हळदीमुळे लोणचं जास्तीत जास्त दिवस टिकायला मदत होते. सर्व फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचं. यामुळे काय होतं, कैरीचा जो आंबटपणा असतो, आंबट पाणी असतं, ते मिठामुळे निघून जातं. आणि हे हळद आणि मीठ लावलेल्या फोडी आता सात ते आठ तास तशाच ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्यांच्यातलं जे आंबट पाणी असतं ते व्यवस्थित निघून जाईल. तर इथे आता सर्व फोडींना मीठ हळद लावून घेतलं आहे मी. खाली एक कढई ठेवली आहे आणि त्यावर ही चाळणी ठेवायची कैरीच्या फोडींची आणि हे झाकून ठेवायचं आहे रात्रभर. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व आंबट पाणी निघून गेलं आहे. तर इथे आता या फोडी अगदी छान अशा तयार झाल्या आहेत. त्यानंतर आता एकाच कपड्यावर या फोडी अशा पद्धतीने पसरवायच्या. तुम्ही हवं तर कोवळ्या उन्हातही पसरू शकतात किंवा घरातच फॅनखाली तुम्ही या फोडी ठेवू शकतात. या फक्त दोन ते अडीच तासच सुकवायच्या आहेत, जास्त नाही सुकवायच्या. जर या फोडी जास्त सुकवल्या तर लोणचं हे कोरडं होत जातं, जसं जुनं होतं तसं, म्हणून जास्त नाही सुकवायच्या, फक्त दोन ते अडीच तास सुकवायच्या आहेत. तर इथे आता मी सर्व फोडी व्यवस्थित पसरवून घेते. इथे इथे मी कोवळ्या उन्हातच या फोडी पसरवलेल्या आहेत, तुम्ही फॅनखाली सुकवू शकतात. आणि अशा व्यवस्थित सर्व फोडी मोकळ्या करून द्यायच्या आहेत. कोवळ्या उन्हात अगदी छान अशा सुकतात या फोडी. तर दोन ते अडीच तास मी या फोडी आता सुकवून घेते. यामुळे जो ओलसरपणा असतो कैरीच्या फोडींचा तो सुकतो. तर दोन ते अडीच तास झालेले आहेत. त्यानंतर इथे आता एक मोठी परात घेतली आहे मी, सुकवलेल्या फोडी घेतल्या आहेत, तयार केलेला लोणच्याचा खार घेतला आहे. तर सगळ्यात आधी परातीमध्ये सुकवलेल्या फोडींमधल्या थोड्याशा फोडी घ्यायच्या आहेत आणि त्यावर आता तयार केलेला खार टाकून घ्यायचा. तर इथे मी खार टाकून घेतला आहे आणि अशा पद्धतीने हाताने या फोडींना व्यवस्थित खार लावायचा आहे. खार या फोडींना लावताना प्रत्येक फोडीला खार लागेल याची काळजी घ्यायची, यामुळे लोणचं अगदी छान राहतं. प्रत्येक फोडीला खार व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, हाताने चोळून घ्यायच्या या फोडी. आणि या स्टेजला तुम्ही दोन ते तीन चमचे हळद वापरू शकतात. मसाल्यांमध्ये जेव्हा आपण तेल टाकतो तेव्हा हळद नाही टाकायची, ती जास्त भाजली जाते. पण मी इथे फोडींना जास्त हळद लावलेली म्हणून खारमध्ये हळद नाही टाकली. तर इथे आता मी सर्व फोडी थोड्या थोड्या घेऊन त्यांना आता खार लावून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा खार लागलेला आहे प्रत्येक फोडीला. आणि थोडासा खार उरवून ठेवायचा आहे, तोही आपल्याला लागणार आहे. तर इथे सर्व फोडी अगदी छान व्यवस्थित खारमध्ये चोळून झाले आहेत.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखादी फोड बिना खार लागायची राहायला नको, ही काळजी घ्यायची. आणि त्यानंतर आता आपण ज्या डब्यामध्ये लोणचं भरतो तो डबा आधी स्वच्छ घासून घ्यायचा, सुकवून घ्यायचा, उन्हामध्ये कोरडा करून घ्यायचा आणि मगच त्यामध्ये लोणचं भरायचं आहे. तुम्ही डब्याऐवजी बरणीही वापरू शकता चिनी मातीची. तर इथे सगळ्यात आधी डब्याच्या तळात खार टाकायचा आहे लोणच्याचा, फोडी नाही टाकायच्या सुरुवातीला. तर दोन ते तीन पळ्या मी खार टाकून घेतला आहे आणि त्यानंतर खार लावून घेतलेल्या ज्या फोडी आहेत त्या दोन ते तीन चमचे टाकायचं. त्यानंतर परत खार टाकायचा, परत फोडी टाकायच्या. अशा पद्धतीने हा लोणच्याचा डबा भरायचा आहे. यामुळे काय होतं की आपण जेव्हा खाण्यासाठी लोणचं काढतो तर त्या फोडींना व्यवस्थित प्रत्येक फोडीला खार येतो. आपण मध्ये खार टाकलेला असतो म्हणून नुसत्या फोडी येत नाही, तर खारही अगदी छान असा येतो. तर इथे आता मी सर्व फोडी ज्या आहेत त्या बरणीमध्ये व्यवस्थित भरून घेते. यासाठी तुम्ही काचेची बरणी, चिनी मातीची बरणी किंवा प्लॅस्टिकचा डबाही वापरू शकतात. तर लोणचं केव्हाही दुकानातून आणण्यापेक्षा कैऱ्यांच्या सीझनमध्ये तुम्ही अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरीच कैरीचं लोणचं हे बनवू शकतात. तर इथे डबा अगदी छान भरून झाला आहे आणि या डब्याला लगेच झाकण नाही लावायचं, सुती कपडा बांधून ठेवायचा आहे रात्रभर. तर इथे उरलेल्या फोडी मी आता दुसऱ्या डब्यात भरून घेते. सुती कपडा बांधल्याने लोणचं अगदी छान राहतं. दोन ते तीन दिवस तसंच ठेवायचं आहे सुती कपडा बांधून. तर एक तासाने तुम्ही बघू शकतात लोणच्याचं तेल जे आहे ते सुटायला सुरुवात झाली आहे. अगदी छान असं तेल सुटतं आणि केव्हाही लोणच्याला तेल वापरताना कमी प्रमाणात अजिबात वापरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच व्यक्तींना ताजं लोणचं खायला आवडतं. तर यासाठी काय करायचं, तुम्हाला सध्या वापरण्यासाठी जेवढं लोणचं पाहिजे तेवढं तुम्ही बाजूला काढून उरलेलं लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे फ्रीजमध्ये ठेवलेलं लोणचं वर्षभर जसंच्या तसं ताजं राहतं. यामुळे तुम्हाला वर्षभर ताजं लोणचं खाण्याचा आनंद घेता येईल. आहे ना अगदी छान अशी ट्रिक. तर इथे एक दिवसानंतर तुम्ही बघू शकता तेल अगदी डब्याच्या वरती आलेलं आहे आणि फोडी थोड्याशा मुरलेल्या आहेत, त्या अगदी खाली गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता डब्बा मी अगदी छान फुल भरलेला होता. तेल तर अगदी छान असं सुटलेलं आहे आणि लोणचं ठेवताना डब्यामध्ये असंच वरती तेल पाहिजे, यामुळे लोणचं अगदी छान असं टिकतं. तर अशा प्रकारे झणझणीत असं कैरीचं लोणचं तयार झालं आहे.